Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
एकदम सांगतो.
मराठी विचारता नाही तर हिंदी विचारता.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लक्ष्मण माने आणि त्याच्याचबरोबर अण्णाराव पाटील आणि इतर दोन जण यांच्याबरोबर काँग्रेसच्या काही नेत्यांची चर्चा सुरुवात होती. काही जणांनी ही युती घडवा अशी असणारी परिस्थिती होती. तेव्हा आमच्या वतीने असताना कांग्रेस पक्षाला सांगण्यात आलं की आम्ही 22 जागा जाहीर केलेल्या आहेत. या 22 पैकी आपल्याला जे उमेदवार पाहिजे ते उमेदवार आपण असताना कांग्रेस पक्षाने स्वीकारावा, काँग्रेसचा ए आणि बी फॉर्म द्यावा आणि काँग्रेसचा सिम्बॉलही द्यावा, आमचं काही ऑब्जेक्शन नाही. सीटवरती आमचा असणारा इश्यू नाही आहे, तर रिप्रेझेंटेशनवरती आमचा असणारा इश्यू आहे. लोकशाहीचं सामाजिकरण झालं पाहिजे, कुटुंबशाही संपली पाहिजे, कुटुंबशाहीची सत्ताही संपली पाहिजे आणि म्हणून याच्यापैकी तुम्ही जर स्वीकारायला तयार असाल तर आम्ही हरकत नाही असं आम्ही कळवलं. पण कांग्रेस पार्टीने हे 22च्या 22 उमेदवार स्वीकारण्यास नकार दिली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बोलणी आता पुढे सरकतील असं मला काही त्या ठिकाणी दिसत नाही. काँग्रेसला ज्यावेळेस विचारण्यात आलं की हे सगळे विनिंग कॅन्डिडेट्स आहेत आणि त्यांची परिस्थिती फार चांगली आहे, तेव्हा आपण स्वीकारण्यामध्ये अडचण काही आहे, तेव्हा उत्तर एवढंच आलं की हे आमच्या बिरादरीतले नाही आणि म्हणून स्वीकारण्यामध्ये अडचण आहे. आता हा काँग्रेसचा पक्ष प्रश्न आहे, तो आम्ही काही त्या ठिकाणी करत नाही. आम्ही फक्त एवढंच त्या ठिकाणी असताना हे कळवतो की उरलेल्या 26 जागा ज्या आहेत त्या 26 जागेंवरची उमेदवारी फायनल केलेली आहे. त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा सगळा डेटा आणि हा कलेक्शन झालेला आहे. माझा 14 तारखेपर्यंत विदर्भातला दौरा आहे. तो विदर्भातला दौरा संपला तर 15 तारखेला मुंबईत मी पोहोचतो. कॉमन मीटिंग आमची होईल आणि त्याच्यामध्ये 15 तारखेला उरलेल्या 26 जागा ज्या आहेत त्या जाहीर.
बरोबर आहे फ्लॅश.